अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. आज आपण अन्नदानाचे महत्व, अन्नदान कोणाला करायचं, अन्नदान सत्पत्री असायला पाहिजे, सत्पत्री म्हणजे काय, कोणाला अन्नदान करायचं आणि गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र हे सगळे आहे. तसं जे दान असेल, अन्नदान असेल, ते आपण कोणाला करायला पाहिजे आणि ब्राह्मण पूजा, श्रावणामध्ये ब्राह्मण पूजेचे महत्व काय आहे त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मनामध्ये किंतु परंतु ठेवायचं नाही. मग गुरुचरित्र मग शुक्रवारी वाचू का शनिवारी वाचू, कधीही वाचा, मनामध्ये संशय ठेवायचा नाही. तर गुरुचरित्र मध्ये अध्याय जो आहे भस्म महात्म्य, त्याच्यामध्ये असं आहे की अन्नदानम म्हणजे जो व्यक्ती होता त्याला त्यांनी जे पाप केलं होतं, पण पापामध्ये पुण्य दोन्ही असतं. मग पाप केल्यानंतर त्यांनी त्याच्या काही काही काळामध्ये त्यांनी ब्राह्मणाला आहे ते थोडं दान केलं होतं किंवा अन्नदान केलं होतं, त्याच्या हातून ब्राह्मणाला अन्नदान झालं होतं, त्याच्यामुळे त्याला त्याचे जे पुण्य आहे ते पुण्य प्राप्त झालं होतं. आणि त्यांनी जे पाप केलं होतं, पापाचा भोग तो कर्म आहे त्याला भोगावं लागलं होतं, म्हणजे तो ब्रह्म राक्षस झाला होता. तर याचा असा अर्थ असा असा असतो की आपण कोणतेही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र, स्वामी चरित्र हे सगळे पारायण आपण करतो. खूप जण म्हणतात दादा मग आमच्याकडे ब्राह्मण भेटत नाही, मग आम्ही यांना दान देऊ का, त्यांना दान देऊ का, त्यांना दान देऊ का. त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगतो की खूप जण म्हणतात मग दादा आम्हाला अन्नदान करायचंय. दत्त महाराजांना अन्नदान खूप प्रिय आहे, खूप प्रिय आहे, म्हणजे सगळ्यात महत्वाचं अन्नदान दत्त महाराजांना खूप आवडतं. आणि सत्पात्री दान पाहिजे. जो ज्या व्यक्तीला आपण दान देतोय तो त्या त्या लेवलचा पाहिजे, म्हणजे तो स्वामी भक्त असेल, दत्त भक्त असेल, त्याच्याने अजून पुण्य प्राप्त होत. समजा तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल, 7 दिवस तुम्ही नियम पाळून करत असाल, ब्रह्मचर्य पालन करत असाल, सगळ्या गोष्टी करत असाल, सगळे नियम पाळून गादीवर झोपायचं नाही, सगळे नियम काटेकोर नियम पाळून केले तुम्ही, आणि तुम्ही एक नॉर्मल लोक समजा जीव घातले किंवा ज्यांना महाराजांबद्दल काहीच वाटत नाही, ज्यांना काहीच नाही, त्यांना तुम्ही अन्नदान केलं, तर ते जे केलेलं अन्नदान असतं त्या व्यक्तीचे जे आपण अन्नदान त्या व्यक्तीला करतो त्यांचे जे काही दोष असतात ते आपल्याला लागत असतात.
लागत असतात. म्हणून समोरचा व्यक्ती सत्पात्री पाहिजे, सत्पात्री पाहिजे. मग असे तुम्ही म्हणणार, दादा आम्ही कुठं सगळे शोधत बसणार आहे आता, बरोबर आहे. बघा कसं असतं, आपण जेव्हा दान देतो समोरच्याला, समजा रस्त्यावरती, समजा तुम्ही जर रस्त्यावर तुम्हाला वाटलं, तुम्ही रस्त्यावरती जे बसलेले असतात त्यांना तुम्ही जर पैसे दिले, ते काय करणार, पैसे दिले ते सरळ दारू पितात. जे स्पष्ट मी माझ्या डोळ्याने बघितलेले म्हणून ते सांगतो गोष्टी, खूप गोष्टी बघितलेल्या आहे. तुम्ही त्यांना पैसे दिले, रस्त्यावर बसलेले जे लोक असतात त्यांना पैसे दिले तर ते सरळ दारू पितात किंवा कोणाला तरी पैसे देतात, पैशाचा वेगळा वापर होतो. पण तुम्ही ते जर अन्नदान जर त्यांना दिलं, थोडं अन्नदान जरी दिलं तर ते खाण्यात येतं त्यांच्या, पण ते सगळंच खात नाही, काही जण फेकून देतात. कारण की एका त्यांनी भरपूर दिलं होतं लोकांना, पण त्यांनी काय केलं, तो महाराजांचा प्रसाद थोडा खाल्ला, बाकीचा फेकून दिला. म्हणून मग सत्पात्री पाहिजे, समोरच्या व्यक्तीची तेवढी कुवत पाहिजे, कुवत पाहिजे. मग कोणाला करायचं अन्नदान? मंदिरामध्ये करायचं का, याला करायचं का? बघा, मंदिरामध्ये करणं हा एक प्रकारचा आपला दान आहे. पण जर तुम्ही गाणगापूर असेल, कुरवपूर, पिठापूर, अक्कलकोट इथं तुम्ही काही वस्तू स्वरूपात दान करू शकता, वस्तू स्वरूपात, ना की पैशा स्वरूपात, वस्तू स्वरूपात वस्तू वस्तू वापरले जाते. मग गुरुचरित्र पारायण करायचं असेल, गुरुचरित्र पारायण करायचं असेल तेव्हा मग कोणाला दान करायचं? गुरुचरित्रामध्येच वर्णन आहे बघा, म्हणजे दत्त महाराजांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित केलेल्या आहेत. काय गुरुचरित्रामध्ये आपण जे नियम सगळे पाहतो, शेवटच्या अध्यायामध्ये सांगितलंय की ब्राह्मण सुवासिनीला बोलवायचं, त्यांना जेवण द्यायचं. आता हे आजकाल प्रत्येक जण येईलच असं काही नाहीये, त्यांना त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना शिदा दक्षिणा हे ब्राह्मणाला देऊ शकता, कारण की ब्राह्मण देवता आहे, लक्षात घ्या. म्हणून ब्राह्मणाला का बरं महत्व आहे, कारण की ब्राह्मण सगळं वेदोक्त असतात, चारी वेद त्यांच्या मुखात आहे आणि ब्राह्मण देवता आहे. जेव्हा दत्त महाराज आणि त्यांचे गुरु म्हणजे जे ब्राह्मण गुरु होते त्यांचे, दत्त महाराज आणि गुरु होते, एक ऋषी होते, समजा ब्राह्मण ऋषी आणि गुरु दत्त महाराज होते. तर दत्त महाराज त्यांना प्रणाम करता आणि म्हणता की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै नमो नमः. मग ते ब्राह्मण ऋषी म्हणतात की दत्त महाराज तुम्ही गुरूंचे गुरु आहे, तुम्ही दत्त महाराज गुरूंचे गुरु आहे, तर तुम्ही माझ्या काबर पाया पडताय, म्हणजे त्या ब्राह्मण ऋषीच्या काबर पाया पडताय. मग दत्त महाराज म्हटले की ब्राह्मण देवता हे गुरु समान आहे, म्हणून कधीही ब्राह्मणांचा अपमान करू नका, ब्राह्मणाला वाईट साईड बोलू नका, चांगलं बोलता येत नसेल तर वाईट बोलू नका, कारण की त्याचं जे दोष आहे ते खूप लोकांना भोगावं लागतंय. मी माझ्यासमोर खूप अनुभव आहे, खूप लोकांनी अनुभव मी स्वतः घेतलेले आहे, किती लोकांना भोगावं लागतं. म्हणून आपण केलेली सेवा वाया घालू नका.
तर तुम्ही ब्राह्मणाला, आता श्रावण महिना आहे, ह्या श्रावण महिन्यामध्ये ब्राह्मणांची पूजा करा, ब्राह्मणाला घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा. श्रावण महिन्यात पाद्यपूजन करायचं, ब्राह्मणांचं पाद्यपूजन करा, वस्त्र अलंकार द्या, वस्त्र असेल ते वस्त्र द्या, शिदा दक्षिणा द्या. ब्राह्मणाची जसं आपण महादेवाची जशी पूजा करतो तशी श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी ब्राह्मणाची पाद्यपूजा करून त्यांना शिदा दक्षिणा देऊन तुम्ही करू शकता. ही ब्राह्मण पूजा पण होऊ शकते. आणि पूर्वीच्या काळी भरपूर जण करायचे, आजकाल हे सगळं विसरलंय सगळ्या गोष्टी. तर मग आपला जो विषय होता की मग दान कोणाला करायचं, दान जे आहे ते तुम्ही ब्राह्मणाला देऊ शकता. ब्राह्मण हे सत्पात्री असतात आणि कसं असतं, ज्याच्या मुखातून वेद येतात आणि ज्यांची मंत्रामध्ये शक्ती असते आणि देव मंत्राधीन आहे, मंत्रामध्ये शक्ती आहे, देव मंत्राधीन आहे, म्हणून मग ब्राह्मणाला तुम्ही शिदा दक्षिणा दान द्यायचं आहे. जेवढं तुम्ही देणार त्याच्यापेक्षा दुपटीने दुपटीने महाराज देत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आता जे नवनाथ पारायण आहे, नवनाथ पारायणाच्या वेळेस तुम्ही लहान लहान मुलं आहे ते लहान लहान मुलं जीव घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता एक जणांनी गुरुचरित्र पारायण केलं होतं, गुरुचरित्र पारायण केल्यानंतर त्यांनी जे जेवायला जे लोक बोलवले होते ते सगळे नॉनव्हेज खाणार होते. मी अशा गोष्टी नाही चालत, त्यांचे जे पाप आहे ते पाप तुम्हाला लागत असतं, 100% पाप लागतं. एखादा दत्त भक्त, एखादा स्वामी भक्त, एखादा ब्राह्मण पूजनीय व्यक्ती, ब्राह्मण देवता, त्यांना तुम्ही केलेलं दान आहे ते खूप पटीने रिटर्न येतो. हा माझा अनुभव आहे, माझा अनुभव. आता दर अमावस्या असेल किंवा दर पौर्णिमेला असेल, एखादा ब्राह्मण असेल तर आम्ही त्यांना शिदा दक्षिणा देतो, पण कधीही कमी पडत नाही की नाही पडत कमी, कारण की ब्राह्मणाला दिल्यानंतर ते 100% रिटर्न होतं, पण रिटर्न यायची अपेक्षा करायची नाही, पण आपल्याकडून काहीतरी दान व्हायला पाहिजे. अजून एक अनुभव, समजा ह्या अन्नदानाबद्दलच मी आपल्याला एक सांगतो की खूप सेवेकरी असे मला फोन येत असतात की दादा आमची अमुक अमुक व्यक्ती आहे, त्यांना मरण यातना होत आहे, म्हणजे त्यांचा जीव जात नाहीये. बघा, जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाहीये, कोणी किती करो, जन्म मृत्यू आपल्या हातात नाहीये. जर आपण म्हटलं की ह्या वेळेस जन्म झाला पाहिजे, नाही, जन्म मृत्यू आपल्या हातात नाहीये. मग एखाद्या व्यक्तीचा प्राण जात नसेल, एखाद्या व्यक्ती काही होत नसेल, तर त्यांना काय आपण सल्ला देतो, काय सांगतो त्यांना की तुम्ही अन्नदान करा. कोणाला करायचं ते पण महत्वाचं आहे. अन्नदान हे सत्पात्री पाहिजे. मग त्यांच्या हाताने गहू असेल, तांदूळ असेल, सप्तधान्य असेल, हे सगळे सप्तधान्य 1.25 किलो त्यांचा हात लावून, जो व्यक्ती आहे त्यांचा हात लावून ब्राह्मणाला दान करून संकल्पयुक्त ब्राह्मणाला दान करायला मी सांगत असतो. मी सरळ ते सांगत असतो. त्याच्याने काय होतं, माणसाचं जे पुण्य आहे, पुण्य कमी झालं, पाप जास्त आलं तर तुमचा प्राण आहे तो जातच नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही अन्नदान केलं, दत्त श्रीपाद श्रीवल्लभा म्हणून त्याच्यामध्ये पण आहे की अन्नदान केलं होतं त्यांनी, ज्या ब्राह्मणाने अन्नदान केलं त्यांना स्वर्गामध्ये त्या गोष्टी भेटल्या. तुम्ही इथं जे दान करता ते आपल्याला वरती भेटत असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही पृथ्वी गोल आहे, तुम्ही एका हाताने जर देणार तर तुम्हाला किती हाताने वापस येणार तुम्हाला लक्षात पण नाही येणार. मग ज्या व्यक्तीचे होत नसेल, प्राण अडकत असेल, हे असेल, त्यांना आपण दान करायला सांगतो. दान केल्याने त्यांना फरक पडतो. पण जन्ममृत्यू आपल्या हातात नाहीये, म्हणून जे दान आहे ते सत्पात्री पाहिजे. तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला जर दान केलं तर त्याचं पाप आहे ते तुम्हाला लागतं, 100% पाप तुम्हाला लागतं. दत्त भक्त, स्वामी भक्त, गुरु भक्त, ब्राह्मण देवता तुम्ही यांना दान करू शकता. समोरच्याचे आचार विचार हे सगळे चांगले पाहिजे आणि मनामध्ये एक प्रकारचा आनंद पाहिजे. जसं गाणगापूरमध्ये, आता मी गाणगापूरमध्ये मागच्या वेळेस मी गेलो होतो, तर तिथं लोक विचारता कुठं बसायचं, दिशा कोणती पाहिजे, ही दिशा पाहिजे. अहो पण साक्षात दत्त महाराज समोर बसलेले असताना काय गरज आहे तुम्हाला दिशेची? आपला बाप समोर असताना काय गरज आहे दिशाची? पूर्व पश्चिम काही गरज नाही, बिंदास बसायचं आणि पारायण पूर्ण करायचं. त्याप्रमाणे महाराजांची सेवा आपण अवश्य करायची. या श्रावण महिन्यामध्ये ब्राह्मणाला आपल्या घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा, तुमच्या इच्छेनुसार वस्त्र अलंकार शिदा दक्षिणा द्या, त्यांनी पूर्ण पुण्य प्राप्त होत असतं. जसं महादेवाची भक्ती आहे तशी ब्राह्मण देवतेची पूजा आपण घरच्या घरी आपण करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.